नमस्कार. नवरात्रीचा शारदीय उत्सव सुरू होत आहे, तर या उपवासामध्ये राजगिरा हा खूप उपयोगी आहे. राजगिऱ्यापासून बरेच पौष्टिक पदार्थ आपण बनवू शकतो. तर आज आपण पाहूयात की या राजगिऱ्याच्या लाह्या कशा फुलवायच्या. आपण या राजगिऱ्याच्या लाह्या कढईमध्ये फुलवणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढई खूप कडक गरम करून घ्यायची आणि एक चमच्याभरच फक्त राजगिरा कढईमध्ये घालायचा आणि कॉटनच्या कापडाने असं सतत हलवून घ्यायचा. राजगिरा लगेच फुलला जातो आणि काढून घ्यायचा. नंतर परत कढई गॅसवर ठेवली आहे. कढई परत गरम करून घ्यायची. चांगलं फुल गॅस करायचा. चांगली कढई गरम झाली की नंतर परत राजगिरा चमच्याभर घालून घ्यायचा. सेम प्रोसेसनी पटपट पटपट राजगिरा आपल्याला कपड्याने असं हलवून घ्यायचं. राजगिराचे बघा हे चांगले फुललेलं आहे. सगळ्या लाह्या फुलल्या की गॅस बंद करायचा आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. अशा प्रकारे ह्या लाह्या सगळ्या मी अशाच भाजून घेतल्या, फुलवून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता की आपले या राजगिऱ्याच्या लाह्या कशा छान फुललेल्या आहेत. लक्षात ठेवा की कढई जर चांगली गरम झालेली नसेल तर या लाह्या फुलणार नाहीत. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि varsha's cakes & artsy या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.